जिल्हा शल्यचिकित्सक डॉ.वर्षा लहाडे यांच्या विरोधात आदिवासी संघटनेच्या वतीने पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांना चौकशीचे निवेदन. अधिक माहिती अशी की दिनांक 24 जानेवारी 2025 पासून नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हा शल्यचिकित्सक डॉ.वर्षा लहाडे यांच्या विरोधात राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद व विविध संघटनेतर्फे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. असे असताना आज दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त कृषी मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांची आंदोलनकरांनी भेट घेऊन जिल्हा शल्यचिकित्सक डॉ.वर्षा लहाडे यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी, या संदर्भात राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदतर्फे निवेदन देण्यात आले आहे. या संदर्भात नक्कीच झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात येईल, असेही पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी बोलताना सांगितले आहे. पाहूया काय म्हणाले पालकमंत्री.
त्या संदर्भामध्ये मी अगोदर सांगितलं आहे की त्या संदर्भामध्ये डिटेल चौकशी करून मी डेप्युटी डायरेक्टर्स किंवा डायरेक्टरशी बोलतो आणि तात्काळ त्या संदर्भात चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश देतो. जिल्हाधिकारी महोदयाबरोबर चर्चा करतो, जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश देतो. ते चौकशी अहवाल लवकरात लवकर पाठवतील आणि मी तशा प्रकारची कारवाई करण्यासाठी माननीय आरोग्यमंत्री आणि माननीय सचिव यांना मी स्वतः माझ्या पत्रावर दिले.